संभाव्य आपत्ती निवारणासाठी सर्व यंत्रणांनी सज्ज राहावे-आमदार आशुतोष काळे. तहसील कार्यालयात मान्सूनपूर्व तयारीबाबत आढावा बैठक संपन्न. पावसाळा सुरू होण्यास अत्यल्प कालावधी बाकी असून अशा परिस्थितीत प्रत्येक विभागाने दक्ष राहणे गरजेचे आहे. पावसाळ्यात अचानकपणे आपत्ती निर्माण होत असल्यामुळे पूर परिस्थिती निर्माण होणे, त्यामुळे गावागावांचा संपर्क तुटणे, वादळ, अतिवृष्टीमुळे विजेचे खांब उखडले जाऊन वीज पुरवठ्याची समस्या निर्माण होऊन त्यामुळे उद्भवणाऱ्या अडचणी अशा एक ना अनेक आपत्ती निर्माण होतात. त्यामुळे अशा संभाव्य आपत्ती निवारणासाठी सर्व यंत्रणांनी सज्ज राहावे, असे आवाहन आमदार आशुतोष काळे यांनी प्रशासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना केले आहे. यावेळी तहसीलदार विकास गमरे, नायब तहसीलदार सातपुते, गट विकास अधिकारी जालिंदर पठारे, कोपरगाव नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुहास जगताप, ग्रामीण पोलीस निरीक्षक संदीप कोळी, शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, तालुका कृषी अधिकारी मनोज सोनवणे, महावितरणचे उपकार्यकारी अभियंता लक्ष्मण राठोड, ग्रामीण रुग्णालय अधीक्षक डॉक्टर गुट्टे, उपविभागीय जलसंधारण अधिकारी श्रीमती प्रतिभा खेमनर, गट शिक्षण अधिकारी श्रीमती शबाना शेख, आरोग्य अधिकारी गायत्री कांडेकर, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे सहाय्यक अभियंता मेटकरी, भूमी अभिलेख उपअधीक्षक संजय भास्कर, पशुधन अधिकारी डॉक्टर अनिल तांबे, गोदावरी डावा कालवा अधिकारी श्रीमती PG Gunjal, panchayat समिती कृषी अधिकारी पंडितराव वाघेरे, रचना सहाय्यक किरण जोशी, कोपरगाव नगरपालिका पाणी पुरवठा अधिकारी स्वप्नील जाधव आदी प्रशासकीय अधिकाऱ्यांसह कर्मवीर शंकरराव काळे कारखान्याचे व्हाईस चेअरमन डॉक्टर मच्छिंद्र बर्डे, सर्व संचालक मंडळ, जिल्हा परिषद पंचायत समितीचे माजी सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, माजी नगरसेवक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामीण आयुर्वेद महाविद्यालय व हॉस्पिटल, मांची हिल, आश्वी बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर आयोजित मूळव्याध फिशर भगंदर आजारासाठी इंजेक्शन ऑपरेशन क्षारसूत्र उपचार शिबिराचा लाभ घ्यावा. प्रत्येक आठवड्याच्या सोमवार ते गुरुवार 4 दिवस सकाळी 9 ते दुपारी 12 वाजता आयोजित केलेले आहे. तरी रुग्णांनी या संधीचा लाभ घ्यावा. संपर्क डॉक्टर दिनेश पानगव्हाणे, संपर्क क्रमांक 8329830081, डॉक्टर शिवपाल खंडीजोड 8975780848, संचालक दत्ता शिंदे 9960493773, दूरध्वनी क्रमांक 024252991.
आपण जर काही आपत्ती आली तर त्या अनुषंगाने आपण काय काय उपाययोजना करणार आहे किंवा आपत्ती आल्यानंतर कुठे कुठे अडचणी आहे याचा आढावा घेऊन त्या अडचणी सोडवण्याचं काम आपण केलेलं आहे असं अपेक्षित आहे आणि त्याचाच आढावा घेण्यासाठी आपण ही बैठक आयोजित केली. मी आता जे काही आपण कार्यपूर्ती अहवाल किंवा मागचं प्रोसिडिंग बघितलं, आता अधिकारी बदलले त्याच्यामुळे फार तुम्हाला बोलण्यात पॉईंट नाही, पण मागचा अहवाल किंवा मागची जी काही प्रोसिडिंग आहे, आपत्ती व्यवस्थापनचा असेल, मान्सून पूर्व तयारीचा असेल, ते आपण सर्वांनी बघणं अपेक्षित होतं. आणि त्याच्यामध्ये काय कामं पेंडिंग आहे, त्याला कोणाकोणाला तुम्हाला विश्वासात घेऊन ते कामं पूर्ण करायचे ते करणं अपेक्षित होतं. मागच्या वर्षी पाऊस तसा फार कमी झाला, दुष्काळी परिस्थिती होती, एल निनोचा प्रभाव होता, म्हणून हे सर्व आपलं 3 वर्ष जे काही अडचणी आल्या त्याला मागच्या वर्षी आपल्याला कुठे अडचण आली नाही, परंतु आता एल निनोचा प्रभाव जाऊन आता अतिवृष्टी होणार आहे अशी बातमी किंवा माहिती सर्वच त्याच्या क्षेत्रातील तज्ज्ञ त्या ठिकाणी सांगतायत. आणि म्हणून ज्या ज्या अडचणी आपल्याला या प्रोसिडिंगमध्ये दिसत आहे, जेऊर पाटोद्याची असेल, त्या ठिकाणी कोपरगाव शहराची असेल, ठिकठिकाणी ब्राह्मणगाव असेल, जिथे जिथे ड्रेनेज जे आपल्या ड्रेनेज विभागाचे आहे तिथं अतिवृष्टी होऊन मागच्या काळामध्ये अनेक गावांमध्ये पाणी साचलेलं आहे. तसेच PWD असेल, पंचायत समितीच्या मालकीचे रस्ते असेल, जिथं साईड गटारी नाही आहे अशाही ठिकाणी पाऊस जास्त झाल्यानंतर अडचणी आलेल्या आहेत. आणि म्हणून आपण अजूनही वेळ गेलेली नाही. हे जे काही अडचणी मागच्या काळामध्ये होत्या एवढ्या 15-20 दिवस महिन्याभरामध्ये त्या सोडवाव्यात, जेणेकरून जेव्हा पाऊस जास्त होईल, असं म्हणता का जुलैपासून तो काही ला निनाचा प्रभाव त्या ठिकाणी वाढणार आहे आणि म्हणून जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 3 महिन्यामध्ये जास्त पाऊस होणार आहे. आता ही माझी माहिती नाही, हे मी वाचले त्याच्यावरनं सांगतोय, तर तुम्ही म्हणाल
भारतीय हवामान खात्याने कळवले.
हा, तर त्याच्यामध्ये आपल्याकडं महिनाभर आहे, तर आपण सर्वांनी त्या पद्धतीने आपत्ती जरी आली, अतिवृष्टी जरी झाली तर आपल्याला कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही याची काळजी, दक्षता आपण सर्वांनी घ्यावी, अशा प्रकारची विनंती सर्वच अधिकाऱ्यांना या ठिकाणी करतो. विशेषतः MSEB आपल्याकडं मी सांगितल्याप्रमाणे फार अडचणी आहे.
ठीक आहे, थोडंफार शेतकरी आहे, अडचणी त्यांच्याही समोर आहे, मग थोडंफार पुढे मागे होत असेल, परंतु त्याच्यामध्ये तुमच्या सेवेमध्ये कुठेही कचराही होऊन देऊ नका. आणि सर्वात महत्त्वाचं, मी मागच्याही अनेक मीटिंगमध्ये सांगितलेलं आहे, जे कुठले नागरिक असतील, शेतकरी असतील, ते अनेक वेळा आपल्याला त्या ठिकाणी संपर्क करण्याचा प्रयत्न करतात. ठीक आहे, कदाचित त्यांची पद्धत चुकीची असेल, त्यांनी बोलण्याचं त्यांना समज नसेल, परंतु आपण सर्व समजदार आहात, आपण अधिकारी आहे, आपण लोकांशी कसं बोलावं हे आपल्याला तर समजतं. समोरचा ठीक आहे, त्यांना समज नसेल, ते काही शिकलेले नसतील, त्यांना समजून त्याचा काय मार्ग आहे, जे काही काम असेल त्यांना समजून सांगावं, अशा प्रकारची कळकळीची विनंती करतो. आपण व्यवस्थित त्यांना जर सर्व गोष्टी सांगितल्या तर लोकांचा रोष निम्मा त्या ठिकाणी कमी होतो. सगळ्यांचेच कामं लगेच झाले पाहिजे अशी अपेक्षा कोणाचीच नसते, परंतु आपल्याकडनं एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स त्या ठिकाणी मिळाला पाहिजे अशी सर्व नागरिकांची, शेतकऱ्यांची अपेक्षा असते. त्याच्यामुळे आपण आपल्या ज्या काही, मी म्हणत नाही का सगळे अधिकारी चुकीच्या पद्धतीने वागताय, परंतु जे कोणी आपले प्रतिनिधी असतील ज्यांच्याकडनं लोकांशी संवाद साधण्यामध्ये थोडंफार कमी जास्त होत असेल त्यांच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी आपण सर्वांनी त्यांना सूचित करावे. तुमच्याकडं पण शेतकरी सगळे भूमी अभिलेख ऑफिसकडे वाद घालायला म्हणजे त्यांच्या त्यांच्यामधले वाद असतात, तुमच्याबरोबर ते बोलत असताना संशयानेच बघणार, तुम्ही त्यांच्या बाजूने काहीतरी केलं, समजून सांगितल्यानंतर ऐकतात लोक. त्या पद्धतीने आपण सर्वांनी काम करावं अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो. आपण सर्वजण या ठिकाणी या बैठकीसाठी उपस्थित झाले. आता काही लोकांचे प्रतिनिधी नव्हते, परंतु त्या त्या विभागाच्या लोकांना आपण सर्वांनी ही मीटिंगची माहिती त्या ठिकाणी पोहोचावी. ज्या ज्या डिपार्टमेंटचा जो जो विषय असेल त्या विषयावर आपण सर्वांनी काम करावं त्या त्या डिपार्टमेंटनी, एवढी आपल्या सर्वांना विनंती करतो, सूचना करतो, आवाहन करतो. एवढं बोलतो, माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.